Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. प्रभाग क्रमांक एक मधून पाटील गटाचा पहिला तगडा उमेदवार जवळजवळ निश्चित झालाय. सर्वसाधारण गटातून विनोद लक्ष्मण पाटील यांची उमेदवारी फायनल झाल्याची माहिती समोर येते. विनोद पाटील यांच्या प्रभागातील विकास कामांचे व्हिडिओ व्हायरल करत विनोद पाटील समर्थकांनी वातावरण तापवण्यास सुरुवात केली आहे. साळशिंगे रस्त्यावरील I T I college परिसरातील हायमास्ट पथदिवे उभारणीचे व्हिडिओ कार्यकर्त्यांनी व्हायरल केलेत. विकासाची दिशा आणि प्रकाशमय वाटचाल असणारा नेता म्हणून विनोद पाटील यांचे कौतुक सुरू झालंय. विटा शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील धडाकेबाज व्यक्तिमत्व आणि प्रभागातील विकासासह लोकांच्या अडीअडचणीत धावून जाणारे युवा नेते म्हणून विनोद पाटील यांची अखंड विटा शहरात ओळख आहे. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांचा सर्वात ॲक्टिव्ह नगरसेवक म्हणून विनोद पाटील चांगलेच चर्चेत राहिले आहेत. अशातच प्रभाग क्रमांक एक मधून सर्वसाधारण गटातून भाजपचे उमेदवार म्हणून विनोद पाटील यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झाल्याची गोपनीय माहिती समोर येत आहे. त्यामुळे गेल्या दहा दिवसांपूर्वी झालेल्या I T I college परिसरातील हायमास्ट पथदिवे उभारणी विकास कामाचे व्हिडिओ व्हायरल करून विनोद पाटील समर्थकांनी विकासाची दिशा आणि प्रकाशमय वाटचाल असणारा नेता म्हणून विनोद पाटील यांचे कौतुक सुरू केले आहे.
प्रभाग क्रमांक एक सह विटा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या आपल्या युवा नेत्याला उमेदवारी मिळणार असल्याने विनोद पाटील समर्थक देखील चांगलेच चार्ज झाले आहेत. सर्वसामान्य लोकांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा आणि परिसरातील विकास कामासाठी तत्पर असणारा पहिला तगडा उमेदवार पाटील गटाने मैदानात उतरवला आहे. तर प्रभाग क्रमांक एक मधून विनोद पाटील यांच्यासोबत सर्वसाधारण महिला गटातून भाजपकडून दत्तात्रय तारळकर, विपुल तारळकर यांच्या घरातील उमेदवारी होण्याची शक्यता असल्याचे देखील बोलले जात आहे. दत्तात्रय तारळकर हे अनिल म बाबर यांचे निकटवर्तीय आणि गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कात आहेत. तर दुसरीकडे युवा नेते विपुल आणि त्यांचे पिता शरद तारळकर यांचा देवांग समाजात सर्वांशी सलोख्याचे संबंध असल्याने आगामी पालिका निवडणुकीसाठी पाटील गटाने ताकदीचे उमेदवार मैदानात उतरवण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याचे पाहायला मिळत आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.